PhD holder आहो, गोल्ड मेडलिस्ट आहो. एवढे मोठे पैसे तुम्हाला देवानं कमवून दिलेत, अब्जाधीश केलंय. एवढं सगळं असताना पुढच्या माणसाशी बोलत असताना कशा पद्धतीनं बोलावं, काय भाषेत बोलावं, एवढी अक्कल साधी तुम्हाला दिली नाही का? काय भाषेत बोलता तुम्ही कुणाला? तुम्ही ही आईबापाच्याच पोटी जन्माला आलाव, आम्ही बी आईबापाच्याच पोटी जन्माला आलाव. मग नेमके तुमचे आईबाप तुमच्यावर संस्कार करायला कमी पडले का, की तुम्ही दुसऱ्याच्या आईबापाला काही बोलता? ठीक आहे, देवानं तोंड दिलंय, तोंडातून कधीतरी चांगलं बाहेर पडू दे की. कसा सारखं उठलं की सुटलं का गटार गंगा, उठलं की गटार गंगा. कधीतरी चांगलं बोलावं. बरं, मी ती बघतो, त्यांचं भाषण बघतो, काय भाषेत बोलतेत, खालची कॉमेंट वाचतो. मला वाटतं कॉमेंट जर वाटले तर चक्कर येऊन पडल माणूस एखादं. काय लिहितेत लोक त्याच्यात, काय बोलतेत तुम्हाला, म्हणजे तुम्ही बोललेलं लोकांना काय वाटतं ती तर बघा. आणि माझी विनंती आहे की तुमचा मान सन्मान म्हणून आम्ही आजपर्यंत शांत होतो, आमच्या आईबापाचे आमच्यावर संस्कार म्हणून आम्ही शांत होतो, नाहीतर तोंड आम्हाला बी दिलंय. कृपा करून इथून पुढच्या काळामध्ये हीन पातळीनं, नीच पातळीनं ज्याच्यावर बोलायची आपली लायकी नाही, त्या कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाबद्दल एक भ्र शब्द काढलेला ओमराजे खपवून घेणार नाही. मी तसला 40 वर्ष मंत्री असलेला डॉक्टर राणा एका झटक्यात गार करून आलो म्हणून, तू किस झाड की पत्ती आहे.